बौद्ध विहार येथे काम करताना जखमी झालेल्या युवकांची नामदार संजय बनसोडेकडून विचारपूस. उदगीर येथील बौद्ध विहार येथे काम करताना अभिषेक संजय चव्हाण, राहणार सोमला काशीराम तांडा, नागलगाव, तालुका उदगीर हा युवक चार जुलै रोजी बुद्ध विहारांच्या घुमटावरून खाली कोसळल्याने युवकांचा पाय तुटला. पूर्ण शरीरावर विविध ठिकाणी मारही लागला. दैव बलवत्तर असल्याने हा युवक बौद्ध विहारांच्या घुमटावरून कोसळून बचावला. युवकांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी राज्याचे क्रीडा व कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांनी एकवीस सप्टेंबर रोज शनिवारी रात्री नऊ वाजता सोमला काशीराम तांडा येथे त्यांच्या घरी भेट देऊन तब्येतीची विचारपूस केली व जखमी युवकास मदत करण्याचेही आश्वासन दिले.
पेंटिंगचं.
पेंटिंग.
रंगकामाचं.
रंगकामाचं डोंगर.
बरं बाळा, तुमच्या आईवडिलाची पुण्य असेल, तुझ्या डोक्यावर मार लागला नाही, आपण चांगलं झालंय, काही काळजी करू नका. तुला जे काही मदत लागेल ते मी करतो, काळजी करतो.
हो सर.
कुठं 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 लागलंय?
इथं थोडं फ्रॅक्चर आहे.
हां.
इथं लागलं, इथं नाकाचं थोडं हाड मोडलं,
हां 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 हां.
पायाचं तेरा
तेरा ठिकाणी सर. एक्सरे दाखवू का सर? एकच.
त्यांना पण येऊ तुम्हाला यायला बोलायला त्यांना घाबर होते सर.
कशाला घाबरायचं? मी काय घाबरायसारखं काय वागलो कधी?
त्यांना बोलू शकत नाही. नाही वागायला सर, त्यांनी घाबरत्यात सर.
घाबरायसारखं कधी वागलो का सांगा ना?
साहेब, त्याच्या खाली जे एक एक हा.
बघा तुमच्या फंडा काय जोर लावा, थोडं काय तर मदत करा. आता त्यांना त्या कॉन्ट्रॅक्टरने तुम्हाला काही मदत केली नाही का?
तेरा जागून तुकडे झाले सर. काहीच नाही, रुपया दिला नाही त्यांना.
दवाखान्यात मदत केली नाही का?
हा हा, काहीच नाही सर.
काहीच मदत केली नाही सर.
काय म्हणता?
काहीच केलं नाही त्यांना.
काहीच मदत नाही त्यानं.
फोन लावून सुद्धा बोललं नाही सर त्यांना.
त्यानं मला ज्या टायमिंग मी ॲडमिट होतो ना सर, त्या टायमिंग मला फोन लावत नाही, काय नाही, कसं आहेस काय नाही.
मी कर.